काय किती वेळ झाला आवरून बसलो ते येईना बी काय मध्यस्थी माणूस आणि काय फोन केलता का? हा
केलता का नाही? मी तर किती वेळ झाला आवरून बसली पोरगी बघायला जायचं म्हणून. मी काय का फसावतेत बघा फोन तर करून येतात का
मम्मी
नाही फसवायचं नाही.
नाही.
लग्न करीन पण पोरगी चांगली पाहिजे आणि हुंडा जास्त दिला पाहिजे मला.
हम्म
पप्पा
अरे दम ना बाबा तू आहे ना बघ होते तर खरी आजभर त्यांचं घरदार पोरगी बघ होती.
आपल्याला पण तीच पाहिजे.
लाख रुपये पगार आहे मला, मग माझा विचार करा थोडा.
हा बघू करू आपण थांब. ते
अरे पोरगी चांगली असली त्यांच्या घरच्याचीच द्यायची संमती नसेल तर आपण काय करणार आहे? अगोदर पोरगी बघू सगळं काय देतात का, आपल्या अटी सगळ्या मान्य आहेत का त्यांना.
एक तर पाऊन तास झालं नटून थटून बसलो ते मध्यस्थी माणूस आहे ना थांबा जरा फोन करतो.
मग तुम्ही काय करताय सकाळ धरणं? लावा की फोन.
लावतो एक मिनिट. अहो, पाहुणे कुठे येत?
आलो इथं पाच मिनिटात आलो.
बरं बाबा या या. बरं तो झाला आवरून बसलो या. हा हा या.
हा आलो आलो.
काय म्हणतात?
आले किती जवळ आले.
आले जवळ आलेत म्हणजे का आता असंच करतात काय? आजचा पण दिवस लावतात का काय असंच घालवतात काय माहिती.
नाही नाही आले पाच मिनिटात आले. तिथे आपल्या घराच्या पुढे आहे थोडीशी. इथे
कसली बारकी गाडी आहे का मोठी गाडी आहे त्यांच्याकडे?
कोणती काय माहिती मी नाही विचारलं पण आली ती.
राम राम.
राम राम बस.
राम राम.
राम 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 या. बरं काय करायचं निघायचं का?
हा निघू ना.
बरं वेळ झाला आवरून तयार झालं.
हा आपण कसं ठरायचं काय ठरायचं पोरगी पाहिलं गेलं काय कसं काय.
पोरगी पसंत पडली बघू.
हो पोरगीला एक नंबर पोरगी, गोरी पान आहे, नाक्षार आहे, शिकलेली देखणी मुलगी.
पोरगीला एक नंबर आहे, प्युअर सोनं आहे.
पण देणे दानत आहे का काही?
दे तर आहे की चांग म- घराणा चांगला आहे.
हा देणे दानत आता आपल्या मुलाला
अहो
आहे आहे हो.
तुम्हाला माहिती आहे किती पगार आहे.
पिळे पिळेची अंगठी पोरगी, पिळेची अंगठी
हा आपण ती जाऊ दे पिळेच्या आमच्याला काय करतो नुसती मुलगी काय करायचं काय देणं घेणं आहे का नाही काही?
अहो करताना करताना
होईल ना आता, करू ऍडजस्ट आपण आता पोरा सर्व्हिस नाही म्हणलं करू ऍडजस्ट काहीतरी.
बरं बघू तर खरी. हा हा
हा
मग काय.
चला ते.
नाही नाही आधीच इथं विचारा नीट नीट का करा, नाही तर काय तिथं जाऊन पोरगी असायची दिकनी पांढरी पाला नुसतीच घरात आणून काय
चला मग काय.
अहो
त्यांच्या आई बापाचं.
मम्मी हुंडा हुंडा
पार्टी एक नंबर पार्टी ताई, पार्टी चांगली आहे.
अहो आमचं आई बापाचं नाही, पोराला पोरीवर आयुष्य काढायचंय. पोराला विचारा ना तुम्ही, बापाला काय पोराच्या विचारताय?
अरे तुम्ही दम तर काढता नाही तिथं जायच्या अगोदर.
अहो सगळं होईल, तुम्ही पोरगी तर पाय.
हं?
पप्पा हुंडा लागतोय मला.
सगळं भेटन बाबा दम ना तिथं बघू दे मुलगी कशी आहे काय आहे.
हा दम धरा, मुलगी पहा सगळं करू.
हुंडा पाहिजे आणि लग्न बी त्यांच्याकडे द्यायचं, हुंडा बी पाहिजे, सगळा खर्च बी त्यांना केला पाहिजे, पोराचा बस्ता बी त्यांनीच बांधला पाहिजे, आपल्याच्या रुपयांचा खर्च करायचा नाही,
लग्न त्यांच्याकडेच असत.
म्हणजे बस्ता त्यांनी बांधायचा, लग्न त्यांनी क- करायचं, सगळा खर्च त्यांनी करायचा.
बस्ता बी त्यांनीच बांधायचं, त्यांनीच करायचं, जेवणाचा खर्च बी, पोराला नवरदेवाला न्यायला गाडी बी त्यांनीच पाठवायची.
मग तुम्ही करता काय नेमकं?
आम्ही करता काय? आम्ही पोरगी नाही का आणत?
आमच्या पोराला एक लाख रुपये पगार आहे
एक लाख पगार आहे, एक लाख
अहो
करता काय म्हणजे
रुपये
असू द्या ताई, एक लाख पगार असू द्या, पण काहीतरी तुम्हाला करावं लागेल का नाही?
आता दिवाळीला किती बोनस मिळालाय माहितीये का? हा
बोनस सांग मम्मी किती भेटलाय मला सांग.
काहीतरी करावं लागेल का नाही?
बोनस किती भेटलाय सांगा की. पगाराच्या डबल भेटलाय, पगाराला पगार दोन लाख
किती भेटला?
वीस लाख रुपये बोनस आणलाय आता एक वर्षाचा.
बोनस.
एक वर्षाचा बोनस वीस लाख.
हो
दहा टक्के बोनस भेटतो त्यांना.
अहो तुमचं सगळं खरं आहे, पण ते पोरगी तर चला का तुम्हाला घरी इथं कोणती आणून देईल.
बरं, नाही, छान आहे. आता इथे पोरगी तर आधी बघा ना तुम्ही, माणसं बघा, पोरगी बघा, माणुसकी बघा, घरदार
अहो
हा,
बघा.
तिथं गेले किचकिच नको.
माणुसकीला काय घेणं देणं? आम्हाला नांदाय जायचंय का? माझं पोरग त्यांच्या घरी नांदाय जायचंय का? आम्हाला पोरगी इथं नांदवायची.
बरं थांबा,
हम्म
अहो पण पुन्हा पोरी भेटत नाही आता अलीकडे अलीकडे.
तुम्ही थांबा हो, माझं ऐकून घ्या.
कसं
पोरगी मस्त दिखणी असेल, पांढरी पाला असेल, पोराला पसंत पडल पण नाही का नाही ते आठी पाहिजेत ना, आमच्या मान्य झाले पाहिजेत ना. उद्या पोरगी बघायला आणि दिसली पांढरी की नुसतं तिलाच बरोबर काय फायदा आहे मग?
बरं थांबा. आता एका ठिकाणी मुलगी काळी सावळी आणि देखणी नाही, तुम्हाला काय मागायचे ते मागा, चालतंय?
हा, आम्हाला पांढरी शपथ पोरगी पाहिजे, उचणीच पाहिजे ना, डोळ्याने चांगली दिसली पाहिजे ना, अख्खी आमच्या इथं गल्लीत ना उठून दिसली पाहिजे.
असं कुठं असतं का ताई सांगा बरं?
हा, आणि पोरीच्या बापाने सगळा खर्च केला पाहिजे.
आणि पैसा. पोरगी चांगली पाहिजे, माणसं चांगली पाहिजे, शिकलेली पाहिजे आणि सगळा खर्च त्यांनी केला पाहिजे, असं कुठं शक्य का ताई सांगा बरं?
हा हो चालते, चला बघू आपण पुढचं काय होतंय ती.
काहीतरी जरा विचार समजूता करा ना.
चला
बरं बघून घ्या तुम्ही, बघून घ्या.
बरं दादा चल रे बघू.
बरं आधी बघून द्या घ्या आणि बाकी बघता येईल.
पोरगी तर पाहायला पाहायला चला आधी, मग बघू चला.
चल.
आधी बघून द्या घ्या, चला.
पप्पा हुंडा.
हा सगळं भेटन चल.
चल चल चल, तिथे गेल्या मागं नाही यायचं तू.
राम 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 या. ए आली का? चल, राम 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 राम. मध्यस्थी माणसं आमचे आले बाबा, लय दिवस झाले. राम राम, बसा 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 बसा.
या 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 बस.
हे आले का?
हा, हे काय आणते तू?
बस इथं.
ये बाय, बस इथं.
हो पाहुणे बसा.
नाही बसा तुम्हीच बसा, शाने हाताने.
बसा की पण बसा. अहो बसा तर नाही.
अहो जाऊ द्या पाहुणे, बसा बसा, जाऊ शाने हाताने बसा.
हा बसा, कोणतरी बस. त्या नारळ पेढे वगैरे ते
काय नाव आहे बाळा?
Rani Shrimant Chobhe.
अं, शिक्षण काय झालं?
M A B A.
M A B A. काय अपेक्षा आहे आता पुढं?
पुढं शिकून नोकरी करायची.
नोकरी करायची का? बाकी अजून अपेक्षा काय?
नोकरीवालाच मुलगा हवा.
नोकरीवाला मुलगा हवाय का?
ते कुंकू वगैरे लाव. आहे काय? हा.
आईला पैसे चांगले काढले पाहुणे.
पैशाला काय कमी आहे आमच्या.
राम.
ये बेटा तुळशीला पाणी घाल.
पाया पड ना यांच्या.
हा पाणी घालव तुळशीला, मग परत दे दे आहे मम्मीकडे देतोय. राहू दे नितीन ते.
नाही ठेवतो ना साईडला.
बस.
बसा.
बाकी काय चाललंय उद्योग?
काय नाही, पाऊस पाण्यात शेतीचे उद्योग, शेतकरी माणसाला दुसरा काय उद्योग असणार आहे?
पाऊस कमीच आहे जरा.
धरधारण काढधारण एवढा दुसरं काय दुसरा काय उद्योग आहे आम्हाला?
नाही पाऊस कमी आहे आमच्यापेक्षा लय कमी आहे.
किती गाय का म्हशी झाल्या?
काय कर. हा पाच पंचवीस गाय आता
दूध किती चालतं बरं?
चल तशी दीडशे लिटर जात.
असं का?
हा
मग आता तुमच्याकडं खाव्याच्या भट्ट्या आहेत का दूध डेअरीला घालता?
नाही नाही आम्ही डेअरीला घालतो डायरेक्ट. कायचे खावायचे बाठ्यान पिठे इथे सगळे चेअरमन लोक लुटायलाच बसलेत.
त्याला बाजार नाही राहिला आता तुझा.
नेऊन घालायचं गपचिप आपलं गपचिप.
आता आमच्याकडे कसं खाव्याच्या भट्ट्या बी आहेत ना, खाव्याच्या भट्ट्या बी आहेत.
ए या ना इकडं. बरं काय पोराला
बस ना.
कस काय वाटली मग मुलगी? काय विचारता?
काय नाही, विचार विचारतो ना त्यांना.
बरं विचार विचार.
विचारतो आम्ही.
हा विचार विचार.
चला साहेब.
मुलगी छान होय.
आहे बरी, पण बघू ना आता चाललंय.
बरं मी काय म्हणतो, कस काय मुलगी?
बोला की. मुलगी छान आहे.
मुलगी लय भारी, लय जर मागत होती तिला, पण आता तुझ्या करता आम्ही राखून ठेवली.
मुलीचा नाही विषय काय, एकदम सुंदर आहे. मला पण एक लाख रुपये पगार आहे ना.
अरे पगार आहे म्हणून तुला ही पोरगी भेटत नाही तर तुला तर कोणी विचारितो.
अहो माणसं माणसं लय छान आहे,
हो बरोबर आहे तुमचं.
हा लय छान येत आणि मुलगी ना एकदम भारी, नादच नाही करायचा मुलीचा,
स्वभाव चांगले.
उद्या लग्न झाल्यावर आम्हाला त्रास नाही झाला पाहिजे.
अजिबात त्रास नाही.
अहो शिकलेली पोरगी ती.
शिकलेली पोरगी ती, सगळ्या गोष्टी उद्या तुम्ही म्हणले चार चाकी चालायची तर सगळं तुम्हाला घेऊन फिरेन ती कुठं पण.
हा
ते हुंडा किती देतील?
देते राव करू आम्ही राईट राव, तुम्ही लय नका टेन्शन घेऊ.
देते ना राव, हुंड्यात नका टेन्शन घेऊ.
हुंडा दिला पाहिजे ना.
अहो सगळे होईल, सगळं
हो, कारण की
अहो माणसं चांगली, मुलगी चांगली.
माणसं चांगली तर मुलगी चांगली, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. आणि आता काय होण्याचं करू पुढं मग काहीतरी.
ते पहा, पण हुंडा द्यावा लागेल तुम्हाला.
तुम्ही पण थोड्या अपेक्षा कमी ठेवा, नाही तर काय आहे, हा
तुम्ही बोले
त्यांना त्यांना म्हणावं एक लाख रुपये पगार घेतोय मी, मला एक क्रेटा वगैरे गाडी द्यावं लागेल.
क्रेटा
बोलू आपण, बोलू,
हो.
अरे जरा एवढं जरा एवढं जरा दमाने घे.
चर्चा करू.
नाही नाही, असं नाही.
अरे अशा पोरी कोण देतं तुम्हाला पण.
अहो, मुलगी मग सुंदर असली तरी पण माझा काहीतरी विचार करा ना
मुली मिळाना तर
अरे मी निघलो तेव्हा म्हणलं म्हणलं मुलगी तिथं तिथून उठणार सकट नाही अशी मुलगी.
मी.
मुलगी अशी आम्ही काय उगाच नाही धंदे करीत अशी.
कसं आहे, तुम्ही ऐका, आजकाल समाजामध्ये मुलींची संख्या कमी, मुलांची संख्या जास्त आहे.
हो.
जास्त
बरोबर.
जरी नोकरदार मुलगा जरी असला तरी मुलींची संख्या कमी असल्यामुळं थोडा रंग हाणून घेऊ.
हम्म.
घेऊ हुंड्याचं आहे ना काय कमी जास्त करून घेऊ करून.
हुं- हुंड्याचं बघावं लागेल तेवढं तुम्हाला.
हा, बरं आता पटली ना शंभर टक्के. हा, मग चला आता पुढचा काय लगेच हे करून टाकू.
हो पोरगी, काही विषय नाही. ठीक आहे, पण तेवढं हुंड्याचं पहा.
हा
बघू.
हा.
बसा.
काय म्हणतो पोरे?
पोऱ्या म्हणतो ओके माझ्याकडून.
हा का?
हा पसंत आहे
पसंत आहे मुलाला,
तुझ्या आईला विचारा,
मला.
आहे ना?
मी पोरगीच बघितलेली आहे, पोरीची पाठ होती माझ्याकडे पोरगी. पोरीला बोलावं बरं परत एकदा.
अहो काही दहा पोरी पाहत असतात काय?
तुम्ही आतमध्ये जाऊन
पोरगीच
काय तुम्ही
बघा.
बघितली नाही काय?
बघितलं नाही अजून?
तुम्ही चला तिकडं किचन मध्ये बघा.
पोरगी नाही बघितली. पण माझं काय नाही, पोराला पोरगी पसंत असेल तर आपलं काय नाही.
अहो पोराला पसंत आहे, पण तुम्ही बी बघा ना, तुम्ही सासूबाईत ना,
बरं
अहो पण आता किती
बोलावं बरं
तू असं
वेळा पाहिजे?
पोरीला पण.
एक मिनिट
गुड्डी, ते राणी इकडे आहे का?
गुडी.
बघा, डबल बघा वाटलं तर.
नाव काय आहे नेमकं पोरीचं?
अहो राणी आहे पण हा.
राणी आम्ही प्रेमाने गुड्डी म्हणतो. ती सासूबाई पाया पड बाई एकदा.
एक मिनिट
सगळ्यांचेच पड, ह्यांच्या पड, ह्यांच्या अगोदर.
नाही त्यांना केलाय राम राम मग.
नाही नाही, पड ह्यांच्या पाया पड, पाया पड सगळ्या.
पोरीचं पोराचं ऐकलं वापरा यांच्याकडे. बस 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 इथं बस.
बस बरं ये इथे बस.
बस इथे, इथं बस इथं.
घे बघू ना.
मुलगी मुलगी छान होत आहे, टेन्शन घ्यायचं नाही.
हा मुलगी आहे चांगली, पण
काय बोलायचं असेल तर विचारून घ्या तुम्ही, तसं काय नाही.
बोला तुम्ही, विचारा तुम्ही, बोला, बोलल्याशिवाय कसं काय?
हा
बघ की आहे का पोरगी पसंत?
हो मम्मी, काही प्रॉब्लेम नाही.
ते तो खुश झाला उलट, आम्ही त्याला विचारलं तुला.
काय करे पैसे?
हो.
असं नको, मनातून सांग.
आता लग्न झाल्या परत शिकायचं का घरीच?
हो खरंच ना.
हा शिकायचंय.
शिकायचं.
मग शिकून काय करायचं?
जॉब.
जॉब करायचा आहे का?
दोघांचे पगार झाले तर लय भारी काम होईल.
पोरगी आहे. हा तेच ना, मग दोघं जाते नोकरीला, मग घरी तरी काय.
हा
अहो ह्यांचा पगार ह्यांचा पगार किती भारी काम होईल.
आता आम्ही शिकवलंय तिला एम ए बी एड पर्यंत शिकवलंय, पण आता
काय करा दोन पगार तर आमच्या कुठे घरी कमी आहे राव.
हा हा.
तुम्ही पुढं.
दोन दोन पगार सुनबाईला नोकरीला पाठवत, आमच्या कुठे घरी कमी आहे?
काय होतं काम केलं
पैशावाल्यालाच कमी असती जरा थांबा.
अहो काय थोडे दिवस परत ना काय क- एकदा लेकरू बाळ झाल्या कुठं काय.
ते बघू पुढं, आत्ताच बघ.
यांचं काय म्हणणं आहे बघा.
नाही आमचं काय नाही म्हणून
आमचं काय नाही, पोरगी पसंत आहे आम्हाला.
बरं तुला प- मुलगी पटली का? तुला पटली का?
पोरगी पसंत आहे, पण ती त्यांना बोलून घ्या. हुंडा द्यायला लागल, लग्न तुमच्याकडे करावं लागल, सगळा खर्च त्यांना करावा लागल.
करू पण थोडंफार तुम्ही ऍडजस्ट करा.
तुम्हाला मुलगा पास आहे का?
हा तुम्हाला
आम्हाला पाचशे सगळं पाचशे.
मुलगा पास आहे आम्हाला.
म्हणजे दोघाला तुम्हाला मुलगा पास आहे, म्हणजे कसं आहे आम्हाला पुढलं बोलायला.
हा पाचशे आम्हाला, आम्ही आम्ही मागच बघितलं, आम्ही मागच बघितलं.
हा.
मुलगा बघा, मुलाला काय विचारायचं असेल तर विचारा.
काय विचारायचं नाही, आम्ही सगळ्या गावात चौकशी केली, काय टेन्शन नाही.
काय नाही
केली ना मग काय, मुलाला मुलगी पसंत आहे सगळं. आता हे आई बापाचं
पोरग आमचं आहे ना निर्व्यसनी.
अहो तुम्हाला चौकशीच नाही करायची गरज आहे आम्हाला.
वा वा वा, निर्व्यसनीच पाहिजे.
निर्व्यसनी आहे, पोराला दोन लाख रुपये पगार आहे, आता वीस लाख रुपये बोनस मिळालेला आहे. आता फक्त आता म्हणलं एवढ्या वर्ष टाकावं लग्न करून, गेल्या वर्षी आम्ही बंगला बांधलेला आहे, त्यामुळे त्या वर्षी काय लग्न केलं नाही, नाही तर मागच्या वर्षी जागा येतात भरपूर पोराला, पण आ, पोराला काय अजून पोरगी पसंत पडली नाही, तर मग आता होती ह्यांनी आणलेले, मग म्हणलं बघावं.
करू आपण थोडंफार ऍडजस्ट करू.
हा
तुम्ही जरा सोय सोय घ्या.
हुंडा काय म्हणजे हुंड्या पैसे हुंड्याचं काय आमच्याकडे एवढं बजेट नाहीये, आम्ही चांगलं लग्न करून देऊ.
तेच की.
अहो देते ना चांगलं लग्न करून, ना- नाईटला लग्न करू बास का?
नाईटला नाही, पोराचं धुमधडाक्यात लग्न करायचंय.
अहो, धुमधडाक्यात चांगलं एकदम एक
धुमधडाक्यात नाही.
काय पैशाची कमी का काय आमच्याकडे?
अहो, करू ना.
नाईटला लग्न करायचं
अहो लाइटिंग बिटिंग करू ना, डीजे बीजे ना अशा हातात दारू दारूनी उडून एकदम मस्त करू ना.
हा, ते काय बोलले काय बोलले लक्ष दिलं
जरा जरा थांबा, आम्ही त्यांचं बोलतो जरा.
बोलतो त्यांना मी.
हा.
लग्न धुमधडाक्यात होईल.
तुला बघ बाबा, काय पोरीला विचारायचं असलं तर विचार.
होईल होईल, टेन्शन नाही.
मी तुम्ही विचारलं ना, मी तुमच्या पुढे आहे का कुठं?
तुला काय विचारायचंय का ग बाळा? हा, पोरग पसंत आहे का बघ बरं एखादा.
नाही.
तुम्हाला दोघाला बोलायचं असलं तर बोलून घ्या.
अहो त्याला त्याला पसंत आहे, पोरगा पसंत आहे.
पसंत आहे पोरग, पण आम्ही आमची परिस्थिती अशी, आम्ही लग्न तुम्हाला दामाडी मग तुम्ही जसं म्हणता तसं भांड कोंड देऊ, लग्न लावून देऊ, पण हुंड्याचं काही नाही आमचं.
अहो सगळं देतील, जरा जमाने हो दे. तुम्ही लगेच आता हे पाहिजे ते पाहिजे असं नका करू.
बरं ऐका ना, ऐका ना, ह्या दोघाला काय बोलायचं असलं तर बोलून एकदा.
हा. अहो त्यांना काय नाही बोलायचं. हे आता न- एकदम मुलगी चांगली आहे सगळं. तो आता बोललाय ना एकदा, एकदा बोललाय तो आता आपल्या संग, काय आला बोलायचं तू काय
नाही, तरी बी त्यांची इच्छा असते दोघाला दोन शब्द बोलायचे तर. अहो मुली बरं, मुली बरं म्हणतोय,
नाही काय विचारायचं असलं तर बघ, परत नाही को काय.
नाही, त्याला नाही काय बोलायचं.
मुली बरं दोन शब्द एका बारात
लग्न करून देऊ बुवा आता
परत पीक पीक
बोलायचे असलं तर बोलू
लग्न.
नको.
द्या.
होय ल डॉक्टर लग्न करून देऊ बुवा आता एवढी तर काय आमची.
हा हा लग्न करून दे, चांगलं लग्न
हा
नाही नाही
कर.
लग्न नाही, हुंडा पाहिजे. मी तुम्हाला अगोदरच सांगितले पाहुणं, घरातच पोरगी बघा येताना.
अहो चांगलं लग्न करून देईन ते तुम्हाला. मला एक सांगायचं तुम्हाला, चांगलं लग्नात सगळ्या भांडे कुंडे सगळ्या गोष्टी देईन.
तुम्ही काय करता?
शेती करतो ना.
तुम्हाला जे बोललं ते
आम्ही
शेतीच होय.
बोला ना. मी गाडी
काय वावरात आता?
शेतकरी आहे, आम्ही.
अरे गाडी बिडी नाही एवढी गाडी गाडी कोण देत असतं?
काय नाही सध्या आता काय आहे, आता पाणी नाही यंदाच्या वर्षी पाऊस कमी आहे.
याची काय परिस्थिती आहे गाडी द्यायची?
बरं मग किती वावरातली तुम्हाला इन्कम किती आहे?
गाडी लागेल ना.
शेतकऱ्याला काय इन्कम ढेकळा ना मातीचा कसं
मग कांदा इकला गेले होते.
अहो कांदा कायचा
किती कांदा विकलं, कितीच केलं, पट्टी किती लागली कांद्याची?
तुम्हाला? त्याचा काय संसार नाही काय? तुम्हाला पोरगी द्यायची का काय विचारता बाकी?
अहो ताई पोरगी छान आहे ना, माणसं छान आहेत,
नाही पण जर जसं त्यांच्या जमानाने इन्कम असेल तर दिली तर दिली, फोर व्हीलर गाडी मी दिली तर बरं होईल.
बघू ना त्यांना वाटलं तर ते त्यांना.
त्यांना वाटलं देतो ना जरा, आम्ही बोलतो त्यांच्या संग.
तुम्हाला काय पाहिजे, फोर व्हीलर महत्वाची का मुलगी छान महत्वाची?
माझी इच्छा काय, पोराला पोरगी पसंत आहे, आम्हाला बी पोरगी पसंत आहे, पोरगी देखणी आहे,
हा बस. हा
हा
आमच्या घरात सूट होईल अशी पोरगी बी. पण आम्हाला फोर व्हीलर गाडी पाहिजे, टू व्हीलर गाडी पाहिजे, गॅस पासून ती चमच्यापासून सगळा संसार पुरीचा पाहिजे आणि प्लस मध्ये हुंडा पाहिजे.
मी काय म्हणतोय, तुम्हाला चमच्यापासून सगळ्या वस्तू मिळतील, पण फोर व्हीलर द्यायचे का नाही ती त्यांच्याबरोबर आम्हाला चर्चा करावं लागणार.
हो हा, असं कसं? मी तुम्हाला अगोदरच घरी सांगितलेले.
नाही विचारा त्यांना, बोलू ना आपण, बोलू
अहो बोलतो आम्ही त्यांच्या संग, पण
चालतंय, आता बोला तुम्ही, घ्या बोलून.
त्यांच्यावर बोलू, पण लग्न धुमधडाक्यात केलं जाईल.
तुम्ही थोडं जुळते मिळते
फोर
नाही बोला ना.
घ्या, ऐका थोडं आमचं,
व्हीलर बद्दल आम्ही बोलून घेऊ.
होय, कसं काय करायचं?
नाही नाही
हा
थोडं घ्या जुळते मिळते.
हे सांगितल्याप्रमाणे असेल बघू.
ऐका, आता समाजामध्ये मुलींची संख्या कमी,
काय करायचं? हं?
नाही करायचं?
तुम्ही दोन मिनिटं इकडे.
मुलींची संख्या कमी.
अ थांबा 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 इथं बस.
अहो, थांबा दोन मिनिटं बसा.
नाही नाही पुरीचं काय म्हणणं आहे तुम्ही ऐका एकदा.
पोरगी काय म्हणते ती बी बघावं लागेल ना.
अहो, थांबा काय तुम्ही
काय आहे, आमच्या मंडळींनी जे सांगितलं ना तेवढं भेटत असेल तर बघा, नाही तर ते विशेष.
हा हा अहो थोडं जुळतं मिळतं करून घ्या, त्याच्यावर काय लोट टाकू या मग.
तसं नाही तसं नाही, मी बायकोचा शब्द मोडीत नाही आतापर्यंत, मुलाचा मोडीत नाही.
अहो हा
तेवढं असलं तर बघा, नाही तर ते विशेष.
अहो, बघू आता त्याला विचारून बघू, नाही तर काय आहे.
हा बघ बघा तुमचे.
चला बसा.
काय झालं? काय बोलतो? काय झालं?
तुझे सांग.
ना ना
हा
यांच्यात अपेक्षा लय आहेत अहो.
नाही बा, आपली परिस्थिती नाही तशी.
तुम्हाला तर चांगलं माहिती आहे आमची काय.
आता मी यांना म्हणलं जुळते मिळते करून घे थोडं, पण ते काय तिथं चार चाकी मागत आहेत क्रेटा.
आपण
पोराचं काय म्हणणं विचार?
पोरच काय, आईने सांगितलं बापाने सांगितलं, म्हणलं पोरग काय.
पोरग तिचे.
आमची जी परिस्थिती आहे ती आहे. आम्ही चांगलं लग्न करून देऊ, जे म्हणलं ते भांड देऊ, पण हुंड्याचे काय आमच्या काय ऐकत नाही.
अहो तुमच्या परिस्थिती आम्हाला काय घेणं देणं आहे राव.
अहो तुम्ही कायला भांडता राव तुम्ही आधी.
नाही नाही, मला काय म्हणायचं, यांच्या परिस्थितीत आम्हाला काय घेणं देणं, आमचा मुलगा काय कमी आहे का?
ओ थांबा, ते मध्यस्थी माणसं बोलतात ना, चाललंय ना त्यांचं, मग शांत बसा, तुमचं तोंड बंद ठेवा, ते चाललंय जमवायचं.
मी बोललो, मी काय रॉंग बोललो काय?
बोला हो तुम्ही.
ऐका, कसं आहे माहिती का, कुठलंही एखादं चांगलं कार्य जमायचं म्हणलं ना तर विचारानेच करावं लागतं, अं, एकामेकावर पडून होत नाही.
नाही आम्ही कुठं काय म्हटलं.
हा, तर कसं आहे, मुलगी चांगली, मुलगा चांगला आहे, तर काहीतरी जुळून घेण्यासारखं आपण चार शब्द बोललो पाहिजे ना.
बर, तुला करायची का नोकरदार पोरे? हा,
पाय बाई राणी, आता तुला जर
यांच्या अपेक्षा
थांबा
पसंत असलं
लय आहेत आणि एवढे
आता त्यांचं
तर
पैसे काय आपल्याकडे नाही, तर एखादं वावर विकावं लागेल तेव्हा जुळून यायचं.
होऊ द्या काहीतरी.
तुला पसंत असलं तर इकू वावर बी. मग काय आता तुझ्या खुशीसाठी.
हे जाऊ दे, एखादं एकर ऐकलं तर काय.
चुलीत गेली त्यांची दोन लाखाची नोकरी आणि चुलीत गेले त्यांचा वीस लाखाचा बोनस. मला असल्या भका भिकार माणसांसोबत लग्नच नाही करायचं.
भिकार माणसं काय बोलते पोरगी तुमची?
हो अय अरे
वळण आहे का नाही
बरोबर आहे
थांबा.
अरे तुम्ही
पोरीला काय?
ना, बरोबर आहे.
मुलगी
हा?
दोन मिनिटं तुमचे.
नाही नाही नाही, थांबा दोन मिनिटं.
नाही नाही,
पोरीला वळण नाही का? नाही काय भिकारी आहेत का? भिकारी म्हणून तुम्ही दारात
अ- अरे
पोरगी पोरगी
आले.
अरे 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 अरे
लग्न घ्यायला आलात का पोरीच्या घरचे घ्यायला आले?
अहो तुम्ही भिकारी साध्या माणसाला तांबर पाणी भरून देणारे नाही तुम्ही.
दोन मिनिटं ऐका. तुम्ही तुम्ही पोरगी बघायला आलेत का सौदा करायला आलेत पोरीचा?
अरे
चौदा काय ते
सौदा करायला नाही आलं, पण पोरीला बोलायची अक्कल आहे का?
अ, माझं ऐकून घ्या ना राव.
तुम्हाला अक्कल आहे का?
थांबा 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 थांबा,
पैसा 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 पैसा.
तुम्ही थांबा राव, भांडण नका करू, भांडण नका करू इथं.
भिकारी म्हणजे
सायलेंट मध्ये बोला, सायलेंट मध्ये बोला.
अहो पण ती बोली पोरीची बोलायची काय?
अहो जाऊ दे, आता लहान आहे ती, बोलली असं.
हा तर
एक मिनिट, मला लग्नच करायचं नाही. त्याच्यात माझ्या दारात येऊन
लहान आहे म्हणजे
लहान
अजिबात
कोण तुझ्या मागं
आहे.
आवाज करायचा नाही,
लागलंय?
अहो लहान असेल,
करायचा नाही.
साधं माणसाला तांबर पाणी विचारलं नाही तर
लहान आहे.
लाख रुपये पगार म्हणते भिकारी.
आमची चव काढायला लागली का?
चुलीत गेले ते लाख रुपये पगार. त्या माणसांना माणुसकीच नाही तर त्या बा- लाख रुपयाचं काय करायचं?
हा
चुलीत गेले लाख म्हणजे माझ्या पोराला
हो
वर्षात बघितलं का लाख रुपये तुम्ही?
खंदिलावरती रातून दिवस अभ्यास करायला लावून मी शिकवलाय पोराला, तेवढा नोकरीला लावलाय.
अहो कायला बोलत राव,
तू माझ्या पोराची इज्जत काढते का?
थांबा थांबा जरा,
थांबा जरा, तर सोयी सोयीने
अहो पण मग
हळून
घ्या राव.
यांच्याकडे एवढा पैसा पाणी आहे, पगार आहे, मग
बोला, हळून बोला, हळून बोला.
एवढं आहे मग डॉक्टर आता एवढं आहे मग हुंड्याची काय गरज आहे?
यांना हुंडा का लागतो?
सोन्यासारखं
अरे पोरी पोराच्या आईच नाही बोलत राव.
अरे रिकामी त्यो
आहे
थांबा, तुम्हाला माहित होतं रे अशी माणसं आहेत, तुम्ही आम्हाला आणलं कशाला यांच्या दारात?
कशाला आणलं मग?
आपण थोडं जुळतं मिळतं करून घ्या तुम्ही पण.
असे माणसं बोलायला, असे माणसं बोलतात तुम्हाला
अरे पोरगी
ऐका,
अहो, कशाला इकडे आणलं मला हे असं
काय बोल,
अहो क्रेटा गाडी कुठं असते का?
दाखवायला?
ए, वर चढून बोलू नको.
मग नाही पैसे घेतो तेवढे कमावतो.
अय
थांबा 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 थांबा.
असलीच
अजिबात इज्जत
ए, अरे, जाऊ दे.
अहो ते थांबा, आपण मला काय म्हणायचं, क्रेटा गाडी कुठं असते होय लग्नात?
अहो, दिली म्हणून का उपकार केलाय?
अरे काय म्हणजे मला काय समजतच नाही एवढी मोठी.
अहो, माझ्या बहिणीच्या लग्नात माझ्या पप्पांनी दोन क्रेटा, दोन फोर व्हीलर दिल्यात, दोन टू व्हीलर दिल्यात.
तुझ्या पप्पा नोकरीला इथं.
मी पण
तो शेतकरी शेतकरी.
संसारातलं बघितलं आम्ही. एक पैसे जास्त बोलू नकोस.
ए, ए.
असल्या भिकाऱ्याच्या दारात आणलं का?
अहो भिकारी नका म्हणू, भिकारी नका म्हणू तुमचे.
आम्हाला भिकारी म्हणलेलं चालतं.
अ, नाही.
तुम्हाला माहित होतं चुकली असेल म्हणजे
अहो, चुक चुकली असेल ती. मी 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 पाया पडतो तुमच्या आता.
शिकली अक्कल नाही का? मॅनर्स
अहो मी पाया पडतो बाबा तुमच्या.
एक मिनिट काय एक मिनिट?
अहो ती लहान आहे, बोलली असं समजून घ्या.
अहो आता जर एवढा आवाज म्हणले पुढे किती राहील?
अहो शिकलेले, अहो, शिकले.
तुम्हाला एवढं देण्यापेक्षा शेतकऱ्याला पोरगी दिली.
दोन मिनिटं.
हा, द्या द्या जा.
ह्याच्यापेक्षा मी एका शेतकऱ्यासोबत लग्न करीन, एका गरीब शेतकऱ्यासोबत करीन, त्याच्यासोबत राहीन, कष्ट करीन आणि मग संसार करेन.
हा, राहा, राहा. राहा.
पण असल्या
चला.
बरं चला बरं, अहो, चला अहो, चला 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 चला
हा,
बघू ना किती चालू व्हायच्या घरात.
अहो, च- चला चला.
अरे लाख लाखाची इज्जत करता तुम्ही.
नाही, चला चला अहो, चला राव, चला राव. तुम्ही चला राव, चला अहो, नाही, नाही, चला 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 जाऊ दे, चला चला चला.
आमच्या इज्जत घालायला तुम्ही इकडे बोलवलं का?
अरे माझ्या पोरगं महिन्याला तुम्ही
अहो, जाऊ द्या. ए, ना, ना, अहो, ग- गप्प बस रे, गप्प बस, गप्प बस.
चालली?
गप्प बस, गप्प बस.
थांबा तुम्ही.
अहो, गप्पा राव तुम्ही. ना, ना, गप. ए, तू गप्प बस, आत- आतमध्ये जा. चला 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 चला, बोल नका, बोल नका, चला.
अरे तुम्हाला वर्षात बघायला भेटत का लाख?
अहो चला.
आमच्यासारखे आले ते
ए, ना, ना, त्या पोरीला सांग रे समजून.
अरे लोकांना उठायला.
ए, चला जाऊ दे, चला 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 चला. अ, चला चला राव.
कशाला इकडे सोय?
अहो आणलं, चूक झाली, चूक झाली आमची, चला.
यांनी चव घातली बार. अरे तुम्हाला वर्षात तर लाख रुपये बघायला भेटत का?
वर्षात असे फेकल मी.
हा.
कुणाला बावळट बाई म्हणते का भिकाऱ्यांना आमची
अ, अ, तुम्ही चला राव, तुम्ही चला, अ, चला.
ए, चल रे.
अ, चला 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 चला.
म्हणजे आम्ही निघायला चालू राहिलं नाही.
तुमच्यासारख्या भिकारचोट माणसांसोबत लग्न करूच तर ना एखाद्या गरीब शेतकऱ्यासोबत लग्न करेन, थट्टा वाटात संसार करेन. तुम्ही नोकरदार आहेत का सौदाबाजी करायला येतात ते काय कळाना मला. निघा इथून.
बघू ना आता कशी शेतकऱ्याच्या घरी नांदती या. मी पण बघती. आणि ही हलकट माणसं असले भिकाऱ्यांच्या दारात मला घेऊन आले, लाज वाटले पाहिजे थोडेफार काहीतरी.
बाबा, तुम्हाला
आणले होय. हो, चला.
लय म्हणले ते लय देखलं ना, ठेव घरात.
जा जा जा, काय करायचं घ्या करून जा.
आम्ही आमची देऊ शेतकऱ्याला.
असले हलकट पोरगी कोण सांभाळून बी घ्यायचं नाही.
कसले माणसं बोलवले ते?
नोकरीवाला लागत होतं ना तुलाच नवर.
आता तूच म्हणली नोकरीवाला तू म्हणे शेतकरी नको मला.
तुला म्हणलं होतं शेतकरी पोरा संग लग्न कर म्हणून.
माझंच चुकलं, असे भंगार लोक असतात हे माहिती नव्हतं मला.
अगं नोकरीवाल्यांच्या अशाच अपेक्षा असतात, मग त्याच्यापेक्षा ते शेतकरी बरे ना.
नोकरीवाले. त्याच्यापेक्षा मी एक शेतकऱ्यासोबत लग्न करेन आणि सुखी संसार करेन.
ओके, आपण बी आता दणकट शेतकरी बघू.
शेतकऱ्याला देऊ, हे असे नको. श्रीमंत भिकारी येते.
गरीब असला तरी चालेल, पण श्रीमंत असून भिकारचोट लोक आहेत त्यांना नोकरीचा माज आहे.
चला, जा तुम्ही.
चल, जाऊ दे, हा.
बघू आपण, चला.